आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबाच्या नेतृत्वात मला वाटतं जनतेने कौल दिलेला आहे. त्यांचा विकास हे ध्येय ठेवून त्यामधील सर्व बिहारच्या जनतेने मग आदरणीय भारताचे पंतप्रधान मोदी साहेब असतील, राष्ट्रीय अध्यक्ष असतील, आमचे गृहमंत्री अमितभाई शहा असतील किंवा तिथले मुख्यमंत्री Nitish Kumar असतील, यांच्या सर्वांच्या नेतृत्वात मला वाटतं त्यांनी जनतेने आशीर्वाद दिलेले आणि पुन्हा विकासाच्या मुद्द्यावरती जनतेने बिहारला न्याय दिलेला आहे. आणि त्याच्यामध्ये लाडक्या बहिणींना सुद्धा एकाहत्तर टक्के मतदान झालेलं आहे. म्हणजे लाडक्या बहिणी महाराष्ट्रात जसं आमच्याबरोबर होत्या तसेच बिहारमध्ये सर्व लाडक्या बहिणींनी आशीर्वाद दिलेले आणि एकच भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अंत्योदय समाजाला शेवटच्या घटकापर्यंत जाऊन सेवा करणं या उद्देशाने भारतीय जनता पार्टी काम करते आणि त्या नेतृत्वात मला वाटतं मोदी साहेबांचं नेतृत्व बिहारच्या जनतेने मान्य केलेलं आहे. विकासाच्या मुद्द्यावरती जनतेने आशीर्वाद दिलेले आहे आणि ह्या माध्यमातून पुन्हा सेवेतून सत्ता आणि सत्तेतून परत सेवा कशी करता येईल या विचाराला मला वाटतं जनतेने न्याय दिलेला आहे.
ज्या पद्धतीने बिहारमध्ये आता निकाल लागलेला आहे, त्यात आता महाराष्ट्र राज्याचं पण निवडणुका लागलेल्या आहेत, काय वाटतं तुम्हाला त्याचा पडसाद इथं पण पडेल?
महाराष्ट्र राज्यसुद्धा महायुतीमध्ये आम्ही स्थानिक स्वराज्य संस्था असतील, जिल्हा परिषद असतील, या सर्व ठिकाणी महायुतीमध्ये लढतोय आणि जनता आम्हाला आशीर्वाद देईल असा आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.